आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
अरे गवई साहब, आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
तात्या साहेब, आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
तात्या साहेब, आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की महात्मा फुल्यांचा महात्मा फुल्यांचा
जय। जय। विजय असो। विजय असो।
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा।
अरे, परभणीच्या पोलिसावर खुनाचा गुन्हा दाखल करा। अरे, परभणीच्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करा। अरे, परभणीच्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करा। अरे, दलितों पे अत्याचार क्या है तेरा ये सरकार? एकनाथ शिंदे, जवाब दो,
जवाब दो, जवाब दो।
अरे, दलितों पे अत्याचार क्या है तेरा ये सरकार? नरेंद्र मोदी, जवाब दो,
जवाब दो, जवाब दो।
अरे, जवाब तो तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा।
जवाब तो तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा।
अरे, भाडखाव अमित शहाचा करायचं काय?
खाली मुंडी वर पाय।
अरे, भाडखाव अमित शहाचा करायचं काय?
खाली मुंडी वर पाय।
अरे, भाडखाव अमित शहाचा करायचं काय?
खाली मुंडी वर पाय।
अरे, तडीपार अमित शहाचा करायचं काय?
खाली मुंडी वर पाय।
एक वडा दोन पाव,
अमित शहा भाडखाव।
एक वडा दोन पाव,
अमित शहा भाडखाव।
तुमच्या बापाचा अपमान केलाय, हात वर करून घोषणा द्यायचा भाडखाव अमित शहाच्या विरोधात. तो गृहमंत्री म्हणून जो बसलाय कुत्रा, तो बाबासाहेबांच्या पुण्यानं बसलाय. त्याला 33 कोटी देवानं बसवलेला नाही. त्याचा ब्रह्मदेव त्यावेळेला कुठेतरी बाळातीन होत होता, कोणाला का कुठनं, त्यासाठी हात वर करून सगळ्यांनी घोषणा जोरात द्यायची होता. अरे, एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव,
अमित शहा भाडखाव।
नीम का पत्ता कड़वा है,
अमित शाह बड़वा है।
अरे, नीम का पत्ता कड़वा है, अरे कुत्र्या, अमित शहाचा करायचा काय?
अमित शाह बड़वा है। खाली मुंडी वर पाय।
अरे, 12 बोड्याच्या अमित शहाचा करायचा काय?
खाली मुंडी वर
अरे, अनावरास अवलाद अमित शहाचा करायचा काय?
खाली मुंडी वर
अरे, तडीपार गुंडा अमित शहाचा करायचा काय?
खाली मुंडी वर पाय।
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा।
अरे, आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा।
कायदा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा।
कायदा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा।
कोण म्हणतो करत नाही,
केल्याशिवाय राहत नाही।
कोण म्हणतो करत नाही,
केल्याशिवाय राहत नाही।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
आता बोल ना, नाही तर बघ मग. नाही नाही, बोल बोल बोल.
गुन्ह्या गोविंदानं सर्व समाज एकत्र नांदत असताना धर्म मार्तंडांनी पुन्हा एकदा संविधानाच्या प्रतिकृती प्रस्तावनेची मोडतोड केली आणि एका मिनिटामध्ये परभणी अशांत झाली. संविधान, बाबासाहेब, लोकशाही देश हा आमच्या जीवन मरणाचा प्रश्न असून आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्या इब्रतीचा प्रश्न आहे. देश सुरक्षित राहिला तर संविधान सुरक्षित राहणार आहे, संविधान सुरक्षित राहिलं तर लोकशाही शाबीत राहणार आहे आणि लोकशाही शाबीत राहिली तर सर्वसामान्य माणूस गुन्हा गोविंदानं नांदणार आहे. मात्र काही जातीवादी मुळव्यात फुटलेल्या अमित शहासारख्या 12 गंड्यांच्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टी अभिप्रेत नाहीत. त्यांना ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि शूद्राधिशूद्र ही व्यवस्था मान्य आहे. त्यामुळं देशाच्या केंद्रीय गृहमंत्री पदावरती बसलेला सुद्धा हा अमित शहा बाबासाहेबांना एक फॅशन म्हणतो. मात्र त्या अमित शहाला हे माहीत नाही, ज्या बापाच्या कृपेने तू त्या खुर्चीवर बसलेला आहेस, ज्या बापाच्या कृपेने तू तडीपार झालास, ज्या बापाच्या कृपेने तुझ्यावरती गुन्हा दाखल झाला, त्या बापाचं नाव आहे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि बापाला कधी विसरायचं नसतं. मराठीमध्ये एक म्हण आहे अमित भाई, ज्या बापाची पोरं लायक असतात त्या बापाचा सन्मान होतो आणि ज्या बापाची पोरं नालायक असतात त्या बापाचा अपमान होतो. आम्ही सगळी शहाणे आहोत म्हणून आमच्या बापाचा सन्मान होतो. तू मात्र तुझ्या बापाचा प्रत्येक वेळेला उद्धार करून घेणार आहेस, कारण तू एका बापाची अवलादच नाहीस, असं आमचं आंबेडकर अनुयायांचं मत आहे. परभणी पेटलेली आहे, मणिपूर पेटलेलं आहे. अशा भयावह परिस्थितीमध्ये देशामध्ये अशांतता माजवायची आणि गरम डोकं कुणाचं होतं तर आंबेडकर अनुयायांचं गरम डोकं होतं, म्हणून आंबेडकर अनुयायांना छेडायचं. हा प्रकार जो भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना यांच्या काय वाचार विरण चालवलेला आहे, एखाद्या दिवशी एकाचा तरी खोपीकर आम्हाला करावं लागणार आहे. तेवढी वेळ फक्त आमच्यावर येऊ देऊ नका. परभणीमधले पोलिसांचा अत्याचार, परभणीमधली पोलिसांची मुजोरी, परभणीमधली पोलिसांची हुकुमशाही, या सगळ्या गोष्टीचं चित्रीकरण करणारा LLBच्या तिसऱ्या वर्षाचा स्टुडंट सोमनाथ सूर्यवंशी, त्याने शूटिंग केलं, त्याच्याकडे रेकॉर्ड आहे, ते बाहेर येऊ नये म्हणून परभणीतल्या पोलिसांनी ठरवून त्या सोमनाथ सूर्यवंशीचा खून केला आहे. त्यानंतर विजय वाकोडे अनेक आजारानं जर्जर आहे, बिछाण्यावर पडून आहे, त्याला आरोपी केलं, त्यामुळं मानसिक धक्का बसून विजय वाकोडेचं निधन झालं. हे दोन्ही खून परभणी पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे झालेला आहे. आणि या सगळ्या गोष्टीची नैतिक जबाबदारी स्वीकारून राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदा राजीनामा तरी द्यावा, नाहीतर या असल्या नालायक अधिकाऱ्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करून ह्यांना बडतर्फ करून घरी पाठवावं आणि परभणी प्रकरणाची निवृत्त न्यायाधीशामार्फत खाते न्याय निपक्षपातीपणे चौकशी करावी, ही आमची प्राधान्यानं मागणी आहे. आणि या मागणीसाठी माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बॉस सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे, जिल्हा महासचिव सुहाजी मोरे, जिल्हा मुख्य संघटक दीपक भाऊ कदम, युवक जिल्हाध्यक्ष विशाल कांबळे, जिल्हा महासचिव सुहास मोरे, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष पत्रकार आशुतोष वाघमोडे, अनिल धोत्रे, सातारा शहराध्यक्ष पैलवान अजय पुनावळे, सातारा तालुका अध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड, कोरेगाव तालुका अध्यक्ष पैलवान प्रशांत उबाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सन्मान्य रेखा सकटे आणि सन्मान्य सुनीता येवले, युवती आघाडी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट पायल गाडे, सातारा महिला आघाडी तालुका अध्यक्ष रोहिणी माने यांच्यासह महाबळेश्वर तालुका अध्यक्ष अविनाश भोसले, रोहित खरात, आकाश आवडे, दत्ता माने, संतोष माने, सगळे पदाधिकारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले आणि हा निषेध नोंदवलेला आहे. हा निषेध एवढ्यासाठी नोंदवायचा, जिल्हा संघटक चंद्रकला कांबळे आहे, निषेध एवढ्यासाठी नोंदवायचा आहे की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावता कामा नये. अमित शहा, तुला समजला अशा भाषेमध्ये फक्त सांगतो, तुझे बोलला की आंबेडकर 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 नावाची फॅशन झालेले, एवढ्या वेळेला नाव घेतलं असतं देवाचं तर स्वर्ग भेटला असता. बेट्या, तू एकदा लवकर स्वर्गामध्ये जा आणि स्वर्गातला आनंद घे. तुझ्यासारख्या नालायकाची पृथ्वी तलावरती अजिबात गरज नाही. त्यामुळे ब्रह्मदेवाला, देवाधिदेव ब्रह्मदेव ना, त्या ब्रह्मदेवाला सांगणार आहे, या अमित शहाला लवकर उचल, यमाचा रेडा पाठव, पहिला रेडा त्या अमित शहाला लाव आणि घेऊन जा. त्याशिवाय त्याला स्वर्गातला आनंद भेटणार नाही. कारण हे असल्या नालायक व्यक्ती देशाच्या सर्वोच्च पदावर बसल्यामुळं ही सामाजिक अशांतता निर्माण झालेली आहे. अमित शहा असो, अन्यथा परभणीचं प्रकरण हाताळायला अपयशी ठरलेले मुख्यमंत्री, एका बाजूला भीमसैनिकांचं रक्त सांडत असताना दुसऱ्या बाजूला राज्याभिषेक करून घेण्यात मशगूल झालेले देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार, तुम्हाला एकच सूचित इशारा देतोय, इनकारों से ना देखो इन दलितों को, इनकारों से ना देखो इन दलितों को, यहाँ क्रांती पलती है. 500 महाराणी, 28,000 पेशवे गाजर मुळीसारखं कापून टाकले ते, एका एकाच्या वाटेला 56 आले ते. त्यामुळे आम्ही छाती ठोकून सांगतो, तुझ्यासारखे 56 आले अमित शहा, तुझ्यासारखे 56 कापलेत.
त्यामुळं इनकारों से ना देखो इन दलितों को, यह क्रांति पलती है. बगावत हम नहीं करते, शायद हमारी गलती है. अगर बगावत हम करेंगे तो इस देश को हिला देंगे. माँ कसम, इस देश में बाबा साहब आंबेडकर की राज्य घटना ना होती ना, तो साले इस देश को ही जला देंगे. मात्र बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध दाखवला आहे आणि बुद्धाने शांतीचा मार्ग दाखवला आहे, म्हणून आम्ही शांततेने मार्गक्रमण करतोय, आमचा निषेध नोंदवतोय. एवढीच खाजखुजल्या अमित शहाला असेल तर या ऐतिहासिक सातारा जिल्ह्याचा वारसा, छत्रपती शिवरायांचा वारसा, सरदार रायनाक महाराचा वारसा, या सातारा जिल्ह्याला शाहू फुले शाहू आंबेडकरांचा वारसा आहे. या वारशाची शपथ घेऊन सांगतो, अमित शहा बेट्या, 2 मिनिटासाठी तुझं तू पोलीस संरक्षण बाजूला काढ आणि सातारा शहरात फेरफटका मार. तू पोवई नाक्यावर येई, पण तुझ्या अंगावरती तुझं डुंगण झाकण्या इतकंही कपडे ठेवणार नाही, हे तुला चॅलेंज देतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.